नमस्कार, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खिसून कारल्याची भाजी. कारल्याची भाजी खायला सर्वजण कंटाळा करतात, पण तुम्ही अशा पद्धतीने बनवसाल तर सर्वजण आवडीने खातील. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक पाव कारलं, थोडासा गूळ, अर्ध लिंबू, चाट मसाला, कांदा लसूण मसाला, शेंगदाण्याचा कूट, कापलेला कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट, लाल तिखट, हळद, चवीपुरतं मीठ आणि फोडणीसाठी तेल. सर्वप्रथम आपल्याला कारल्याची शिरा काढून घ्यायच्या अशा प्रकारे. सर्व कारल्याची शिरा काढून घेतल्या मी अशा व दोन्ही साईडचे टोक थोडे थोडे कापून घ्यायचे अशा प्रकारे व कारले खिसून घ्यायचे. सर्व कारले खिसून घेतले मी. नंतर एका बाउलमध्ये पाणी घ्यायचे, त्यात 2 चमचे मीठ घ्यायचे. व सर्व खीस चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचा. व नंतर चाळणीने पाणी गाळून घ्या. असा खीस धुवून घेतला मी सर्व. नंतर गॅसवर कढई ठेवा, त्यात तेल टाका. व तेल गरम झालं की जिरे, मोहरी व कांदा टाकून घ्या. व कांदा चांगला लाल झाला की त्यात आलं लसूणची पेस्ट घाला. नंतर कढीपत्ता, कोथिंबीर, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला टाका व नंतर खीस टाकून घ्या व खीस चांगला हलवला की त्यात गूळ टाकून घ्या व नंतर शेंगदाण्याचा कूट व चवीपुरतं मीठ घाला व नंतर लिंबाचा रस टाकून घ्या त्यात.
व 5 मिनिटं झाकण ठेवा. नंतर भाजी चांगली हलवून घ्या. त्यावर कोथिंबीर घाला. तयार आहे आपली खिसून कारल्याची भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.